महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी घडामोड घडणार आहे. राज्य मंत्रिमंडळात आठवडाभरात फेरबदल होणार असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांकडून मिळाली. 6 महिन्यांपूर्वी राजीनामा द्यावे लागलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते dhananjay munde पुन्हा मंत्रिमंडळात परतणार, तर अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांना पायउतार व्हावे लागेल अशी सूत्रांची माहिती आहे. हा बदल फक्त मंत्रिबदल नाही तर आगामी निवडणुकांच्या तयारीचा भाग आहे. काय आहे यामागची राजकीय रणनीती, याचा राजकीय आणि सामाजिक परिणाम कसा होईल, चला जाणून घेऊया सविस्तरपणे. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. गेली 3 वर्षे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या प्रमाणावर उलथापालथ होते. कोणाचं मंत्रिपद जाईल आणि कुणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडेल याची शाश्वती नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य मंत्रिमंडळात फेरबदल होण्याचे संकेत मिळत आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ज्येष्ठ नेत्यांचा आग्रह आहे की dhananjay munde यांना पुन्हा मंत्रिपद द्यावं, कारण मुंडे यांचं पुनरागमन अन्न व नागरी पुरवठा खात्यातील धोरणांना नवं वळण देऊ शकतात. तर दुसरीकडे नरहरी झिरवळ यांचा राजीनामा घेतला जाईल आणि त्यांना पक्षाचं मोठं पद दिलं जाऊ शकतं. या फेरबदलाला विवादाची किनार आहे. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड तुरुंगात आहे. कराडला मकोका लावलाय. याच प्रकरणात dhananjay munde यांना राजीनामा द्यावा लागला होता. याची शिफारस खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. 4 मार्च 2025 रोजी राज्यपाल CP Radhakrishnan यांनी मुंडेंचा राजीनामा स्वीकारला. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारी 2026 पर्यंत घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत. या पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळ फेरबदल हा निवडणुकीच्या तयारीचा भाग असल्याची सूत्रांची माहिती आहे. धनंजय मुंडेंसारखा चेहरा आणि नेता मंत्रिमंडळातून बाहेर ठेवणं हे राष्ट्रवादी काँग्रेसला परवडणार नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना याची पुरती जाणीव आहे. तर शिवसेना आणि भाजपही बदल करण्याच्या तयारीत आहेत. शिवसेनेच्या तानाजी सावंत यांची मंत्रिपदी वर्णी लागू शकते, मात्र त्यासाठी भरत गोगावले यांचं मंत्रिपद सोडावे लागेल अशी सूत्रांची माहिती आहे. मागच्या सरकारमध्ये तानाजी सावंत हे वादग्रस्त ठरले होते. शिंदे सरकारमध्ये त्यांच्यावर सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. विधानसभा निवडणुकीत ते भूम परांडा मतदारसंघातून निवडून आले होते. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात सावंतांचं मंत्रिपद हुकलं होतं. कदाचित त्यांची नाराजी दूर करण्यासाठीही त्यांचा मंत्रिमंडळात समावेश होऊ शकतो असंही सूत्रांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे भाजपही किमान 2 मंत्री बदलण्याची शक्यता आहे. dhananjay munde beed जिल्ह्यातील प्रभावी नेते आहेत. बीडमध्ये त्यांना जनाधारही आहे. त्यामुळे स्थानिक निवडणुकीपूर्वी त्यांचे पुनरागमन राष्ट्रवादीसाठी फायद्याचे ठरू शकते. मात्र नरहरी झिरवळ यांचा राजीनामा राष्ट्रवादीसाठी धोकेदुखी ठरू शकतो, कारण राष्ट्रवादीमधला हा फेरबदल राजकीय मराठा आणि इतर समाजाच्या आरक्षणवादात तापदायक ठरू शकतो असं सूत्रांची माहिती आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा विचार करून मंत्रिमंडळात फेरबदल होण्याचे संकेत आहेत. मात्र हे बदल एकाला न्याय आणि दुसऱ्याला अन्याय करणारे आहेत अशी चर्चा आता सुरू झाली आहे. महाराष्ट्रात गेल्या 5 वर्षात जवळपास 20 पेक्षा अधिक मंत्री बदलले गेले. त्यामुळे dhananjay munde यांचं पुनरागमन आणि तानाजी सावंत यांचा होणारा समावेश हा एक राजकीय डावपेच ठरू शकतो. मंत्रिमंडळातील फेरबदल हे त्या पक्षांसाठी महत्वाचे असले तरी अस्थिरताही अधोरेखित करणारे आहेत. आता धनंजय मुंडेंचं मंत्रिमंडळात पुनरागमन कधी होणार? तानाजी सावंत यांची नाराजी दूर होणार? भाजपा कोणाला संधी देणार? हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. तोपर्यंत वाट पाहावी लागेल. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.